नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे भारतीय स्टेट बँकेमध्ये सर्वात मोठी भरती या ठिकाणी लागलेली आहे. हो मित्रांनो, पाच हजार एकशे ऐंशी जागांसाठी मेगा भरती लागलेली आहे. यासाठी कुठली कुठली कागदपत्र लागतील, हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा याची सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवरती देणार आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ लाईक करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचतील. चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण समोर बघतोय बघा, आपल्या एस बी आयमध्ये क्लर्क भरती दोन हजार पंचवीस भारतीय स्टेट बँकेत लिपिक पदाच्या पाच हजार एकशे ऐंशी जागांसाठी मेगा भरती लागलेली आहे. ओके मित्रांनो, आणि याची शेवटची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजेच फक्त सातच दिवस आपल्या हातामध्ये आहेत. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत या मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना याचा लाभ मित्रांनो घेता येईल. आता ही जी भरती आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. भरतीमध्ये मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्युनियर असोसिएट लिपिक म्हणजे कस्टमर सपोर्ट अँड सेल यासाठी पाच हजार एकशे ऐंशी जागा ह्या आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघू शकता या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर फक्त पदवी, कोणत्याही शाखेतील पदवी यासाठी आपण पात्र असू शकतो. वयाची अट आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला वीस ते अठ्ठावीस वर्ष ही पूर्ण असली पाहिजे. परत एकदा सांगतो, नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारतामध्ये असणार आहे आणि याची फी जी असणार आहे ती जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट असेल तर सातशे पन्नास रुपये आणि S C, S T, P W D आणि एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांच्यासाठी फी झिरो असणार आहे. म्हणजे मित्रांनो यासाठी त्यांना फीस नाही आहे. म्हणजे जास्तीत जास्त आपण या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. S C, S T, P W यासाठी फीस नाही आहे, पूर्णपणे मोफत आहे. आपण या संधीचा लाभ घ्या. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे, ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि शेवटची तारीख ही सव्वीस ऑगस्ट आहे. पूर्वपरीक्षा मित्रांनो जी सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे आणि मुख्य परीक्षा याची ही नोव्हेंबरमध्ये लागणार आहे, याची आपण त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो हा फॉर्म जर आपल्याला ऑनलाईन भरायचा असेल आणि ऑनलाईन भरण्यासाठी आपल्याला काय काय कुठल्या वेबसाईटवर जावं लागेल आणि फॉर्म कसा भरला पाहिजे याची मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगत आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ह्या वेबसाईट्सवर आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी एंटर मारल्यानंतर आपल्यासमोर त्या ठिकाणी अशा प्रकारे विंडो येते. बघा, आपण बघू शकता वेबसाईट मी तुम्हाला दिलेली आहे.
तर ती वेबसाईट आपण समोर आहे, ती वेबसाईट बघून टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला click here for new registrations या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येणार. बघा, एकदम सोपा फॉर्म आहे, आपण घरच्या घरीसुद्धा भरू शकता. त्या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, तेच नाव तुम्हाला परत त्या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे, तेच तुम्हाला त्या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. मी या ठिकाणी फेक नाव टाकतोय सिक्युरिटीसाठी. लास्ट नेम त्या ठिकाणी टाकतोय, लास्ट नेमसुद्धा आपल्याला परत एकदा त्या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे, ज्यावर ओ टी पी वगैरे येऊ शकतो, तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. तोच मोबाईल नंबर परत आपल्याला कन्फर्म करायचा आहे आणि त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर आपल्याकडे असेल तर आपण त्या ठिकाणी टाकू शकता. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकल्यानंतर बघा, मी त्या ठिकाणी टाकतोय, मी या ठिकाणी फेक नंबर टाकतोय. त्यानंतर ईमेल I D आपल्याला टाकायचा आहे. ईमेल I D जो आपला असेल तो आपल्याला त्या ठिकाणी ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर तोच ईमेल I D आपल्याला परत एकदा खाली टाकायचा आहे. एकदम सोपा फॉर्म आहे, आपण या ठिकाणी भरू शकता. बघा, मी मी त्या ठिकाणी टाकतोय ईमेल I D, परत एकदा कन्फर्म करतोय. चार ते पाच स्टेप्स त्या ठिकाणी आहेत आणि ह्या पार चार ते पाच स्टेप्स आपण पूर्ण त्या ठिकाणी करायचं आहे. घरच्या घरी आपण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. त्या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे बघा मित्रांनो, कॅप्चा आहे तो बरोबर बघून टाकायचा आहे. कॅप्चा करून टाकल्यानंतर आपल्याला सबमिट सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटन दाबल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येते बघा, आपण त्या ठिकाणी बघू शकता. त्या ठिकाणी दोन प्रकारे तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. तुमचा एक लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे आणि तुमच्याकडे जो पासपोर्ट साईज आकाराचा फोटो असेल तो तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. आपण आपल्याला खाली साईन आहे बघा, आपण त्या ठिकाणी साईनसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो ओपन होते बघा. त्यामध्ये आपल्याला डिटेल्स सर्व त्या ठिकाणी टाकायचे आहेत. डिटेल्स त्या ठिकाणी मी टाकतोय. मुंबई मेट्रो घेतल्यानंतर मला गोवा त्या ठिकाणी येतं आहे आणि गोवा घेतल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणची लँग्वेज आहे कोकणी, ती तुम्हाला त्या ठिकाणी यायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवतोय बघा, आपण बारावी त्या लँग्वेजने पास झालो आहोत का हे आपण सुद्धा त्या ठिकाणी बघू शकता. नसेल तर मुंबई मुंबई आणि मुंबई मेट्रो आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. महाराष्ट्रासाठी आपण घेत असेल तर मुंबई महाराष्ट्र पुरे ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि मुंबई मेट्रो हे वेगवेगळ्या त्या ठिकाणी सेक्शन्स आहेत, आपण त्या ठिकाणी बघू शकता. लोकल लँग्वेज आपल्याला आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर कॅटेगरी आपण लँग्वेज नंतर सिलेक्ट करू. कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. मी त्या ठिकाणी जनरल कॅटेगरी घेतो आणि इतर असेल तर तुम्ही इतर घेऊ शकता. त्या ठिकाणी सब कास्ट आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे बघा. Are you trained apprentice of S B I? तुम्ही जर एस बी आयमध्ये जर काम केलं असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं. मी या ठिकाणी नो करतोय. तुम्ही जर डिसेबली जे अपंगत्व तुमच्यात असेल तर येस करायचं आहे, नाही तर नो करायची आहे. सगळी माहिती आपल्याला वाचायची आहे व्यवस्थित आणि सगळी आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ज्या ज्या गोष्टी आहेत त्या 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 ठिकाणी आपण तुम्ही व्यवस्थित वाचा आणि सिलेक्ट करा. त्या ठिकाणी तुमचं रिलिजन टाकायचं आहे, मी टाकतो हिंदू. सगळी माहिती तुम्हाला, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्ही त्या ठिकाणी भरायची आहे. बघा, व्यवस्थित वाचा, काळजीपूर्वक वाचा आणि यस असेल तर यस करा, नो असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नो करायचं आहे. बघा मित्रांनो, सर्व गोष्टी मी तुम्हाला क्लिअर कट सांगतोय. एकदम सोपा फॉर्म आहे, आपण घरच्या घरीसुद्धा भरू शकतो. अधिक माहिती पाहिजे असेल, जर ल-, जवळची मुलं असतील तर आमची तीन सेंटर्स आहेत, बागायत, कोळंब, चौके, या ठिकाणी येऊनसुद्धा तुम्ही तो फॉर्म आमच्याकडे भरू शकता. बघा, तुम्हाला जर काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही त्यावरती तुम्हाला लगेच रिप्लाय तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. त्यानंतर एक्झाम सेंटर्स तुम्हाला कुठे पाहिजेत ती एक्झाम सेंटर्स तुम्हाला त्या ठिकाणी टाकावे लागतील. ज्या ठिकाणी तुम्हाला जवळ पडेल असे तीन एक्झाम सेंटर्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागतील. मी त्या ठिकाणी देतोय बघा, आपण कुठलेही एक्झाम सेंटर्स त्या ठिकाणी देऊ शकतो. मी मुंबई टाकतो पहिल्यांदा. आता मुंबई टाकल्यानंतर बघा, मी त्या ठिकाणी गोवा घेतलं आहे. दुसरं सेंटर मी पणजी घेतोय. बघा, प्रेफरन्स कुठचे कुठचे आहेत. आता कशा प्रकारे प्रेफरन्स आहेत आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. वन टू थ्री असे तीन प्रेफरन्स तुम्हाला असतात. जिकडे तुम्हाला शक्य होईल जवळ पहिल्यांदा त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा घ्यायची आहे. बघा, मी त्या ठिकाणी घेतोय. बघा, मी महाराष्ट्र घेतलं. त्यानंतर जिल्हा कुठला पाहिजे तो त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला I confirm my name this I D, एखादा I D proof तुमच्याकडे जो असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. I D number तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, आधार कार्ड तुमच्याकडे असेल तर आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी तुम्ही टाका. त्या ठिकाणी तुम्ही इंग्लिश आणि मराठी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर पर्सनल डिटेल्समध्ये जाऊन तुमची जन्मतारीख तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. बघा, जन्मतारीख तुम्ही त्या ठिकाणी टाकणार, जन्मतारीख टाकतोय. सर्व गोष्टी फेक्स आहेत मित्रांनो, हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी टाकत आहोत. बघा, तुमची ओरिजिनल जन्मतारीख तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. जेंडर टाकायचं आहे, तुम्ही ट्विन्स ब्रदर सिस्टर आहात ते पण तुम्हाला टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस तुम्हाला टाकायचं आहे. आधार कार्ड नंबर तुमचा परत एकदा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा आधार कार्ड नंबर टाकतोय. आता परत एकदा कन्सेंट ऑफ आधार व्हेरिफिकेशन यावरती येस करायचं आहे आणि तुमचं परत एकदा माहिती भरायची. तुमच्या वडिलांचं नाव पूर्ण, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे तुम्हाला परत टाकायचं आहे. तुमच्या आईचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता, मी त्या ठिकाणी फेक टाकतो आहे. तुमच्या आईचं नाव तुम्ही टाका, आईचं मधलं नाव टाका, आईचं शेवटचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या मिसेसचं नाव, मिस्टरांचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. आणि ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स, तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. बघा माझा मी ॲड्रेस त्या ठिकाणी टाकतो, ॲट पोस्ट मालवण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मी त्या ठिकाणी टाकतो आहे कुडकरवाडी. बघा तुम्ही अशा प्रकारे ॲड्रेस तुमचा बघू शकता. मी ॲड्रेस माझा या ठिकाणी मी टाकतोय. स्टेट टाकायचं आहे, माझं स्टेट आहे महाराष्ट्र, मी महाराष्ट्र त्या ठिकाणी टाकतोय. आपला पिनकोड जो तुम्हाला सर्वांना माहितीच असतो तो तुम्हाला टाकायचा आहे आणि सेम ॲज ॲड्रेस याकडे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा मी कशा प्रकारे करतोय आणि जी सातशे पन्नास रुपये फीस आहे ती तुम्हाला भरायची आहे. आता ते केल्यानंतर व्हॅलिडेट डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला दाखवणार की कुठे प्रॉब्लेम्स आहे. बघा जिथं प्रॉब्लेम असेल, आता इकडे स्पेस पडला आहे, बॅक स्पेस मारायचा आणि क्लिक करायचं आहे. परत एकदा व्हॅलिडेट डिटेल्स करतोय आणि त्यानंतर मी सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करतोय. आता सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ही आपली एज्युकेशन डिटेल झाली. बघा ज्या ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी टाकायच्या. तुम्ही ॲपियर असाल तर ॲपियर टाका, पास असाल तर पास टाका. आपल्याला ग्रॅज्युएशन त्यांनी अट सांगितलेली आहे आणि ग्रॅज्युएशनच आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. तुमच्या कॉलेज ज्यातनं तुम्ही ग्रॅज्युएशन केलेले आहे त्यातनं तुम्हाला मुंबई युनिव्हर्सिटी, म्हणजे मी मुंबई युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी टाकतोय किंवा आपण कुठचीही त्या ठिकाणी टाकू शकता. आपल्याला फक्त सॅम्पलसाठी म्हणून ते त्या ठिकाणी मी टाकतोय तुम्हाला. बघा तुमची जी युनिव्हर्सिटी असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी टाकावी लागेल. बघा मी टाकलो तिकडे. तुम्ही पास कधी झालात, डेट ऑफ पासिंग तुम्हाला टाक टाकावं त्या ठिकाणी लागेल. तुम्हाला मार्क्स किती पडलेत ते तुम्हाला टाकावं लागतील. मी त्या ठिकाणी मार्क्स टाकतोय आणि तुमचा क्लास तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. अशी सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो भरायची आहे. ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील त्या सगळ्या तुम्हाला टाकावं लागतील. तुम्ही जर कुठे कंपनीत काम करत असाल, एक्सपिरियन्स असेल, त्या एक्सपिरियन्ससुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आपण त्या ठिकाणी बघतोय बघा. त्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या लँग्वेजेस येत आहेत, म्हणजे तुम्हाला भाषा कुठच्या कुठच्या येतात, मी टाकतोय मराठी, कोकणी, इंग्लिश आणि हिंदी. तसंच त्या तुम्हाला वाचता पण येत आहेत, बोलता पण येत आहेत आणि मी तुम्ही त्या लिहू पण शकतायत. असाल तर तुम्ही त्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी व्हॅलिडेट your details किंवा सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता असा फॉर्म पूर्णपणे आपण भरलेला आहे, तो परत एकदा क्रॉस चेक आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. क्रॉस चेक पूर्ण फॉर्म करायचा आहे आणि ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी असतील त्या सगळ्या गोष्टी आपण चेक करूनच तो फॉर्म पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. कारण एकदा का चेक झाला की परत आपल्याला त्या ठिकाणी काहीच करता येणार नाही. बघा मी बघा परत एकदा कंप्लीट रजिस्ट्रेशन करतोय, तो सांगतोय मला काहीतरी. बघा पुन्हा काय राहिले का चेक करा लाल कलरमध्ये.
डिक्लेरेशन्स चेक करतोय कुठे असतील तर डिक्लेरेशन्स नाही आहेत. आणि बघा मी वारंवार कंप्लीट करतोय पण कुठे काहीतरी एरर दाखवतोय, आपण बघू शकता तो एरर. हां, मी इकडनं हे क्लिक काढून टाकतो आणि कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करतोय. बघा तिकडे म्हणतो are are you sure continue, yes करायचं आहे. तुमच्या डाव्या हाताचं थंब इम्प्रेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. मी या ठिकाणी पूर्णपणे फेक देतोय मित्रांनो. तुम्ही डाव्या हाताचा थंब एका कागदावर घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी ते अपलोड करायचे आहेत. बघा डाव्या हाताचा थंब, तसेच हँड रिटन डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला द्यायचे आहे. तुमच्या हाताने लिहून त्या ठिकाणी डिक्लेरेशन्स द्यायचे आहेत, तुमच्याकडे असतील तर तुम्ही देऊ शकता. तिकडे लिहायचं आहे आणि हँड रिटन डिक्लेरेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे बघा. आणि ते करून झाल्यानंतर पेमेंट ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. पेमेंट तुम्ही अशा प्रकारे करू शकता. बघा मी तुम्हाला दाखवतोय. पेमेंटसाठी आपल्याला सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. अमाऊंट येणार सातशे पन्नास. जर तुम्ही general O B C sorry कॅटेगरीमध्ये असाल तर सातशे पन्नास रुपये. आणि पेमेंटची विंडो या ठिकाणी ओपन होते. क्यू आर कोडने आपण पेमेंट करू शकतो. मेक पेमेंटवर क्लिक केलं आणि प्रोसीड विथ पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्यू आर कोड ओपन होतो. तो क्लिअर कोड तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या गुगल पे, फोनपे, पेटीएमवरनं तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा सोपा आणि साधा फॉर्म मी तुमच्यासमोर दाखवतोय. तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित भरा. तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला हेल्प करू. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपला एखादा मुलगा किंवा आपला एखादा भाऊबंद या ठिकाणी सरकारी बँकेत म्हणजे एस बी आयमध्ये काम करेल. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन भरत्या, अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवरती येत राहतील. तुम्ही व्हिडिओ शांतपणे बघितला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.